रक्षाबंधनाच्या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर रक्षासूत्र अर्थात राखी बांधून मनोमन त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील करत असते. हा सण दरवर्षी श्रावण शुक्ल पौर्णिमेला येतो, म्हणूनच रक्षाबंधनाला राखी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. बहीण भावाच्या अतूट नात्याची वीण असलेला रक्षाबंधनाचा सण घरोघरी अतिशय उत्साहाने साजरा करण्याची पद्धत आहे. यामध्ये केवळ एक बहीण आपल्या भावाला राखी बांधते असं नाही, तर एक मुलगी आपल्या वडिलांना, आपल्या काकांना, त्याचबरोबर नात्याने भलेही आपला एखादा मावस भाऊ असेल, मामे भाऊ असेल, आत्ते भाऊ असेल तर त्यांना देखील राखी बांधू शकते किंवा एक आई आपल्या मुलाला देखील या दिवशी राखी बांधू शकते. रक्षाबंधनाच्या औक्षणासाठी औक्षणाचं ताट कसं तयार करावं, त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. तर आपल्याला एखादं तांब्याचं, पितळेचं किंवा चांदीचं ताट घ्यायचं आहे आणि आपल्याकडे देवपूजेचं ताम्हण तर असतं, मग तेही घेतलं तरी चालेल, पण ते तुम्हाला अगदी लहान वाटत असेल तर मग तुम्ही यापैकी कोणत्याही एका धातूचं ताट घेऊ शकता. आता या ताटामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला कोणती ठेवायची असेल तर ती म्हणजे कुंकू. औक्षण करायचं म्हटलं की त्यामध्ये गंध लावणं हा प्रकार आलाच. मग कुंकवाचा गंध तयार करण्यासाठी आपण त्यामध्ये दूध वापरू शकतो किंवा थोडंसं गुलाब पाणी टाकून देखील हा गंध पातळ करू शकतो किंवा पाणी टाकून गंध बनवला तरीही चालेल. तर गंध जास्त पातळही होऊ नये किंवा जास्त घट्टही होऊ नये याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग काय होतं, तो गंध सगळा ताटामध्ये पसरतो आणि इतर वस्तूंना सुद्धा लागतो. तर मग व्यवस्थितपणे गंध तयार करून घ्यायचा. त्याच्या शेजारी अक्षता म्हणजे अख्खे तांदूळ ठेवायचे. 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपण ठेवू शकतो किंवा 1 रुपयाचं नाणं आणि आपल्याकडे असलेला एखादा सोन्याचा दागिना किंवा शिक्का आपण ठेवला तरीही चालतं. तर भावाच्या डोक्यावरून ओवाळण्यासाठी या गोष्टी लागतात. एक प्रकारे धनाचं प्रतीक म्हणून आपण ते ठेवत असतो. त्याचबरोबर आपल्याला मिठाई ठेवायची असते भावाचं तोंड गोड करण्यासाठी. तर यंदा रक्षाबंधन शनिवारी आलेला आहे आणि बऱ्याच जणांना श्रावणी शनिवारचे देखील उपवास असतात. तर मग उपवास मोडू नये या दृष्टीने आपण गोड पदार्थ म्हणून सुकामेवा ठेवला तरीही चालेल किंवा मग शेंगदाणा चिक्की देखील आपण ठेवू शकतो किंवा उपवासाला चालणाऱ्या काही मिठाईसुद्धा भेटतात, त्या पद्धतीने आपण मिठाई ठेवायची. त्यानंतर आपल्याला दुहेरी वातीचा तेल किंवा तूप टाकलेला एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, एकेरी वात किंवा फुलवात लावू नका. दुहेरी वातीचा, ज्याला जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणतात त्या दोन वातींना, म्हणून आपण अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. राखी अर्थात रक्षासूत्र ठेवायचं आणि भावाला ओवाळायचं.